आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
रोहा पोलिसांची धडक कारवाई. रोहा पोलिसांनी प्रभावी गुप्त कारवाई करत एका संशयित व्यक्तीकडून अवैध वस्तू जप्त करून कारवाई केली. ही कारवाई दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार श्री मारुती पाटील, पोलीस निरीक्षक रोहा यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने रोहा शहर परिसरात गुप्त तपास सुरू केला होता. यावेळी खारी चेकपोस्ट येथे आरोपी काशीनाथ रामा लांबोरे यांच्याकडे संशयास्पद हालचाली दिसल्याने त्यांच्या वाहनाची झडती घेण्यात आली. झडती दरम्यान एक पिकअप क्रमांक MH 42 BF 7392 या गाडीमध्ये गावठी दारू बनवण्यासाठी लागणारे एकूण गुळाचे 350 ढेपी, एक ढेप 8 किलोची, प्रति ढेप 256 रुपये प्रमाणे 89,600 रुपयांचा काळा गुळ व बोलेरो पिकअप रुपये 6 लाख असा एकूण 6,89,600 रुपयांचा अवैध माल पोलीस पथकाला सापडला. या प्रकरणी रोहा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 253/2025 अंतर्गत संबंधित कलम 65 खंड F 83 या कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आला. पुढील तपास रोहा पोलीस करीत आहेत. या कारवाईत पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार खांडवी, पोलीस हवालदार भोईर, पोलीस हवालदार गायकवाड, पोलीस शिपाई कोटकर, पोलीस शिपाई तेलंगे तपास करीत आहेत. रोहा पोलिसांनी नागरिकांना विनंती केली आहे की अशा प्रकारच्या अवैध हालचालींची माहिती तात्काळ पोलिसांना कळवावी, जेणेकरून गुन्हेगारीवर प्रभावी अंकुश ठेवता येईल. कोकण गर्जनासाठी प्रतिनिधी निलेश पाटणकर, रोहा, रायगड.